देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
वाळू झाली स्वस्त, घर बांधा मस्त. सहा हजारांची वाळू आता सहाशे रुपयात. ऑनलाईन बुक करा स्वस्तातली वाळू. एकेकाळी सहा हजार रुपयांना मिळणारी ट्रॅक्टरभर वाळू आता राज्यात केवळ सहाशे रुपयांना मिळणार आहे. राज्य सरकारचं घरपोच वाळू धोरण सुरू झालंय. त्यानुसार एक ब्रास वाळूसाठी आता अवघे सहाशे रुपये मोजावे लागणार आहेत. राज्यातील पहिला वाळू विक्री डेपो प्रायोगिक तत्वावर अहमदनगरच्या नायगाव इथे सुरू झालाय. या वाळू डेपोमध्ये सदुसष्ट हजार ब्रास वाळूचा साठा करण्यात आलाय. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते वाळू डेपोचं उद्घाटन करण्यात आलं. राज्य सरकारचं नवं वाळू धोरण कसं आहे बघूयात.
नम्मा होमिओपॅथी ही एकमेव औषध प्रणाली आहे जिचे कोणतेही साईड इफेक्ट्स तुम्हाला जाणवणार नाही.
नम्मा होमिओपॅथी आरोग्य संजीवनी.
सर्वसामान्य माणसाला सहा ते सात हजार रुपये प्रति ब्रास दरानं वाळू खरेदी करावी लागायची. आता केवळ सहाशे रुपयात एक ब्रास वाळू मिळणार आहे. नव्या धोरणानुसार एका कुटुंबाला दहा ब्रास वाळू खरेदी करता येणार आहे. नोंदणी केल्यावर पंधरा दिवसात वाळू मिळेल. वाळू वाहतुकीचा खर्च मात्र ग्राहकांना करावा लागणार आहे.
हे आता ऑनलाईन किंवा प्रत्यक्ष डेपोवर जाऊन आमचा सामान्य नागरिक वाळूचे पैसे भरू शकतो. सहाशे रुपयांनी अधिक तो काही ज्या गावात त्याला वाळू पोच करायची आहे तो वाहतूक खर्च घेऊन शासनाच्या वतीने थेट वाळू त्याला उपलब्ध होणार.
विशेष म्हणजे स्वस्त वाळू ग्राहकांना ऑनलाईन मागवता येईल. वाळू नोंदणीची ऑनलाईन प्रक्रिया कशी असेल बघूयात. ग्राहकांना महाखनिज या ऑनलाईन ॲपवर मागणी नोंद करावी लागेल. ज्यांना ऑनलाईन नोंदणी शक्य नाही त्यांना सेतू केंद्रामार्फत मागणी नोंद करावी लागेल. नोंदणीसाठी लागणारं शुल्क जिल्हाधिकारी ठरवतील. वाळू वाहतुकीसाठी वाहनाच्या प्रकारानुसार प्रति किलोमीटर दर निश्चित करावा लागेल. प्रति ब्रास किंमत आणि वाहतूक खर्च याची रक्कम ऑनलाईन भरावी लागेल. राज्य सरकारच्या पूर्वीच्या वाळू धोरणानुसार राज्यात वाळू घाटाचे लिलाव व्हायचे. मात्र हे लिलाव वेळेवर होत नसल्यानं वाळूचा तुटवडा निर्माण व्हायचा. त्यामुळे मागणी जास्त आणि पुरवठा कमी अशी स्थिती निर्माण व्हायची. त्यामुळे नागरिकांना चढ्या दरानं वाळू खरेदी करावी लागायची. त्यामुळे वाहतूक खर्च पकडून वाळूची किंमत प्रति ब्रास सहा ते सात हजार रुपयांपर्यंत जायची. आता मात्र नागरिकांना हीच वाळू अवघ्या सहाशे रुपयात मिळेल. त्यामुळे आता राज्यातल्या जनतेला घर बांधकामासाठी स्वस्तातली वाळू उपलब्ध होणार आहे.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.